ठक्कर बाप्पा कॉलनीत विकासाचा स्फोट, प्रकल्प नावाखाली निधीचा उधळण, शौचालयाच्या हट्टाने नागरिक पेटले. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहतात Manpa वृत्त 24 तास. आज बातमी मागची खळबळजनक. चेंबूर येथील ठक्कर बाप्पा कॉलनीत विकास नव्हे, निधीचा तमाशा सुरू आहे. मूलभूत सोयी धड चालू नाहीत, पण काही राजकीय मंडळी मात्र शौचालयांच्या हव्यासात वेड्यासारखी धाव घेत आहेत. आधीच 50+ सार्वजनिक आणि 20+ सुलभ सुविधा असताना पुन्हा नवी शौचालये. नागरिकांचा थेट सवाल, शौचालय हवं की पैसा हवं? विकास कामे कागदावर, पैसा मात्र कुठे गायब? स्थानिकांचा आरोप स्पष्ट व तिखट, योजनांची कागदावर रेलचेल, प्रत्यक्षात काम शून्य, पण मंजूर निधी मात्र फडफड उडतोय. परिसराचा चेहरा मोहरा बदलण्याऐवजी काही मंडळी स्वतःचा चेहरा उजळवत आहेत, असा नागरिकांचा घणाघात. जिथे गरज तिथे अभाव, जिथे गरज नाही तिथे हडबडीत विकास. रस्ते खड्ड्यांनी भरलेले, स्ट्रीट लाईट्स बंद, अंधार कायम, वैद्यकीय सुविधा नाहीत, छोट्या आजारांसाठी लोकांना बाहेर धाव, कचऱ्याचे ढिगारे पर्वता एवढे, पाणी पुरवठा अस्थिर. म्हणजे लोकांना नेमकं काय हवं? रस्ते, सुविधा, वैद्यकीय मदत, स्वच्छता आणि प्रशासन काय देतंय? आणखी शौचालय. निवडणूक जुगाड की भ्रष्टाचाराची तयारी? स्थानिकांचा संशय तीव्र. येत्या निवडणुकांसाठी काही जण विकासाचं नाटक लावून फोटो सेशन करण्याच्या तयारीत आहेत. काम काही नाही, दिखावा मात्र भरपूर. निधीचे टेंडर, मंजुरी, मागणी सगळं संशयास्पद वेगाने चालू. राजकीय वरदहस्तांची चर्चा जोरात. नागरिकांची मागणी, निधी कुठे गेला याची खुली चौकशी करा. नागरिकांनी प्रशासनाला कठोर शब्दात नोटीस दिल्यासारखी घोषणा, जनतेचा पैसा आहे, हिशोब द्या. विकासाच्या नावाखाली ढोंग आम्ही सहन करणार नाही. प्रशासनाची भूमिका संशयाखाली, नगरसेवकांवर ताशेरे. या प्रकल्पामुळे प्रशासन विभाग, अधिकारी आणि स्थानिक प्रतिनिधींचा विश्वासार्हता इंडेक्स थेट शून्यावर कोसळला आहे. ज्यांच्यावर नागरिकांनी विश्वास ठेवून सत्ता दिली, त्यांच्याच हातून निधीचा अपव्यय होत असल्याचा आरोप आता उघडपणे केला जातोय. ठक्कर बाप्पा कॉलनीत विकासाचा खरा अर्थ बाजूला पडला आहे. पैशाचा गोंधळ, अनावश्यक प्रकल्पांची निवड आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे केलेलं दुर्लक्ष हे सर्व कमिशन्स, कंत्राटे आणि राजकीय स्वार्थासाठी बोट दाखवणारं स्पष्ट चित्र आहे. मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास.